सोडून दे ना, ते तुझ्यावरती रुसतात की हसतात. कारण आपल्या अवतीभोवती लोक लय रुसतात आपल्यावर, हसतात बी आणि ठेचतात बी. सोडून दे ना, ते तुझ्यावर रुसतात की हसतात, कारण तुलाच पूर्ण करावयाची स्वप्न तुझ्याच डोळ्यांना दिसतात. तुला पूर्ण करावयाची स्वप्न तुझ्याच डोळ्यांना दिसतात. त्यामुळे तुझ्या अपयशाचे लोक स्वप्न पाहत आहेत ते सगळे खोटे कर. त्यामुळे तुझ्या अपयशाचे लोक स्वप्न पाहत आहेत ते सर्व खोटे कर. अरे, दुसऱ्याची रेष मोजण्यापेक्षा स्वतःची मोठी कर. दुसऱ्याची रेष मोजण्यापेक्षा स्वतःची रेष मोठी कर. इतकं सुंदर सांगतो, इतक्या सुंदर मनाचा तो कवी आहे आणि त्या सुंदर मनाने आपण ऐकायला पाहिजे. नुसतं कपाळावर टिकली लावणे नाही जमत बरं का, तुम्ही देव होऊ शकत नाही. हृदयात आणि मनात ती गोड असायला पाहिजे या ठिकाणी, तर तुम्ही देव होऊ शकता, अन्यथा नाही होऊ शकत बाळांनो या ठिकाणी. आणखीन एक गंमत बाळा, जिंदगी में जो हम चाहते हैं, तुमच्या प्रत्येकाचे वेगवेगळे स्वप्न आहेत. जिंदगी में जो हम चाहते हैं वो आसान नहीं होता. नाही भेटत हो, लक्ष छान द्या. जिंदगी में जो हम चाहते हैं वो आसान नहीं होता, लेकिन जिंदगी का सच यह भी है, हम जो चाहते हैं वही आसान नहीं होता. लेकिन जिंदगी का सच यह भी है, हम भी वही चाहते हैं जो आसान नहीं होता. इसलिए जिंदगी जीना आसान नहीं होता. बिना संघर्ष कोई महान नहीं होता. बिना संघर्ष कोई महान नहीं होता. जब तक ना पड़े हथौड़ी का मार, जब तक ना पड़े हथौड़ी का मार, पत्थर भी भगवान नहीं होता. त्या दगडाला देव पण येत नाही माय, मार खाल्ल्याशिवाय. आमचं जे चालू आहे ना, ते बोट दाखवणं ते मार आहे. तर देवपण बोलतात ना, त्याच्याबद्दल बोट करतोय. देवपण येण्यासाठी हे बोलावंच लागतं, हातोडीचा मार खावाच लागतो तर देवपण येतं, नसता देवपण येत नाही. रख हौसला, रख हौसला, वो मंजिल भी आएगा. रख हौसला, वो मंजिल भी आएगा. प्यासे के पास भाग कर समुंदर भी आएगा. थक कर ना बैठ ए मंजिल के मुसाफिर, तुझे मंजिल भी मिलेगी और मिलने का मजा भी आएगा. तुझे मंजिल भी मिलेगी और मिलने का मजा भी आएगा. बाळांनो, लक्षात घ्या बरं का, समाज लय खराब आहे. प्रत्येक पावलागणिक बॉम्ब पेरलाय तुमच्या, रक्तपात आहे. मुलं आई वडिलाला ब्लॅकमेल करून KTM आणि बुलेट घेत आहे. मुलं आई वडिलाला ब्लॅकमेल करून, इमोशनल करून गाड्या घोड्या घेत आहेत आणि त्याच गाड्यावर तुम्ही बसून सगळं शहर फिरत आहात.
दादांनो, नीट ऐका, दोघंही तुम्ही मायबापाला फसवत आहात. हे आयुष्य लय खराब आहे. वामनदादा कर्डक एका ठिकाणी चार ओळी लिहितात. त्यांनी कोण्या उद्देशाने लिहिलं ते मला आज माहित नाही, पण तो तुमच्यासाठी लागू पडतो. ते तुमच्यासाठी लागू पडतं. त्या ओळी ऐका, काय म्हणतात वामनदादा कर्डक. त्यानंतर मी माझं एक कविता सांगून भाषण संपवणार आहे. वामनदादा कर्डक म्हणतात बघा, मासुळी बोले आपल्या पिल्याला. मी मासुळी आहे, पण वडील आहे आणि तुम्ही माझे बाळ आहात. तुम्ही पण मासुळी आहात. मासोळी बोले आपल्या पिल्याला, खेळ बाळा तू खाली तळाला, दुनिया पाहण्याच्या, तोंड बांधून, तोंडावर पट्टी लावून, तोंड पूर्ण पॅक करून ना, दुनिया पाहण्याच्या, बुलेटवर बसून दुनिया पाहण्याच्या. लय अवघड आहे सर, डेंजर आहे, भाजून खाते. म्हणून काय म्हणते, मी नाही, वामनदादा कर्डक म्हणतात, वरागात ना भांडा, दुनिया पाहण्याच्या फंदात पडता, व्यर्थ लागून जाशील गळाला, मासुळी बोले आपल्या पिल्याला, जाळे टाकून कोळी वरून, जाळे टाकून कोळी वरून, मोठ माशाची नेती भरून. बुलेटवर ऐका, पुढे ऐका, पुढे ऐका. जाळे टाकून कोळी वरून, मोठ माशाची नेती भरून, जो जो जाळ्यात त्यांच्या मिळाला, जो जो जाळ्यात त्यांच्या मिळाला, जीव समजा तो तो जळाला, मासुळी बोले आपल्या पिल्याला. ही मासुळी म्हणून तुम्हाला बोललो, वामनदादा कर्डकांच्या आवाजात, त्यांच्या शब्दात बोललो. खूप महान कवी आहेत, खूप मोठे कवी आहेत, खूप महान आहेत या जगातले. त्यांच्या रूपाने मी तुम्हाला बोललो की मी मासोळी आहे, तुम्ही माझे पिल्ले आहात. बाळांनो, जगात जाताना व्यवस्थित राहा. एक शेवटची कविता तुमच्यासाठी, मी माझे दोन शब्द संपवतो. थोडं लक्ष छान द्यायचं बरं का. थोडंसं मला चालीमध्ये येऊ द्या आणि कविता चालबद्ध केली आहे, तुम्हाला माहिती आहे, शब्द कदाचित तुम्हाला वेगळे वाटतील. काय सांगू सखी, आता सखीचा अर्थ सांगतो. सखे, सखी, सखा. रात्री मी माझ्या पत्नीशी चर्चा करू लागलो, त्याच्यात डिफरन्स काय, फरक काय? ती म्हणली, जर तुम्ही सखे सखे म्हणला तर ती पत्नी होऊ शकते, सखे, पण मैत्रीण पण होऊ शकते. पण सखी त्या अर्थानेच संबोधतात, म्हणून मी तर सखी शब्द वापरलाय. कधी कधी चुकून सखे म्हणलं तरी एक अनेक वचनी असं गृहीत धरायचं आणि सखा म्हणलं तर मित्र असं गृहीत धरायचं. म्हणजे या अर्थाने मित्र आणि मैत्रीण या अर्थाने. काय सांगू, काय सांगू सखे मला शाळा सुटेना, कसं सांगू सखी मला शाळा सुटेना. इवले इवले पावले ग चालले माझ्या संग, शाळेमध्ये येताच थबकले ग अंग. बाईच्या त्या कवितेला चाल फुटेना, चॉकलेटच्या बंगल्यात नाचून अंग दुखेना. काय सांगू सखी मला शाळा सुटेना, कसं सांगू सखी मला शाळा सुटेना. शाळेच्या गणवेशात फुलं फुलली ग संग, जणू एका आईच्या पोटी जुळी जन्माला आली मुलं. टाळ्या वाजवू नका, चाल नुसतं नंतर. शाळेच्या गणवेशात फुलं फुलली ग संग, जणू एका आईच्या पोटी जुळी जन्मली मुलं. एका डब्यात खाताना मला जात दिसेना, शाळेच्या खिचडीची चव जिभेहून हटेना. काय सांगू सखे मला शाळा सुटेना, कसं सांगू सखी मला शाळा सुटेना. केला ग धिंग आणि मस्ती संग संग, आठवताच दिवस डोळे झाले चिंब चिंब. केसांच्या वेण्यांना बो भेटेना, दोन वेण्या हलवताना मान डुलेना. काय सांगू सखे मला शाळा सुटेना, कसं सांगू सखे मला शाळा सुटेना. शेवटचे चारोळे लक्ष देऊन ऐकायचं, तुमच्यासाठी. शेवटचा दिस आज आला समीप, शेवटचा दिस आज आला समीप, कावरी बावरी होऊन पाहते मी मला आज. पुन्हा केव्हा भेट होईल तूच सांग ना, घड्याळाच्या काट्यांना थांब म्हणना. काय सांगू सखी मला शाळा सुटेना, कसं सांगू सखी मला शाळा सुटेना. काय सांगू मित्रा मला शाळा सुटेना, कसं सांगू मित्रा मला शाळा सुटेना. काय सांगू गुरुजी मला शाळा सुटेना, कसं सांगू मॅडम मला शाळा सुटेना. धन्यवाद.